श्रीरामपूर येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक यांच्या पथकाला धक्काबुक्की करून दमदाटीने वाळूची चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर पळून नेल्याची घटना सोमवार तारीख 20 रोजी सायंकाळच्या सुमारास वैजापूर तालुक्यातील नागमठाण शिवारात घडली. या प्रकरणातील धक्कादायक बाब म्हणजे एका पोलीस पाटलानेच हे ट्रॅक्टर पळवून लावण्यात वाळू माफियांना मदत केली असल्याचे या प्रकरणात समोर आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीरामपूर येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की महाकाळ वाडगाव शिवारात गोदावरी नदीपात्रात एक ट्रॅक्टर अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करत असल्याची माहिती त्यांना मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस अधीक्षक यांनी police constable Rohidas Andhale, police Naik Anil Shengale, police constable Sambhaji Keshav Ware, Chandbhai Pathan यांच्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकाला मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने घटनास्थळी पोहोचून पथकाने पाहणी केली असता त्यांना तेथे निळ्या रंगाचे ट्रॅक्टर बेकायदेशीररित्या वाळूचा उपसा करत असताना दिसून आले. पथकाने ट्रॅक्टर ताब्यात घेतले, मात्र चालकाने पोलिसांना धक्काबुक्की करून ट्रॅक्टर वैजापूर तालुक्यातील नागमठाणच्या दिशेने पळवले. पथकाने ट्रॅक्टरचा पाठलाग केला तेव्हा चालक नागमठाण शिवारातील एका शेतात ट्रॅक्टर सोडून पसार झाला. त्या ठिकाणी पथकाकडून पुन्हा ट्रॅक्टर जप्त करण्याची कारवाई सुरू असतानाच त्या ठिकाणी अण्णासाहेब बाळू गायकवाड, शंकर गायकवाड, पूर्ण नाव माहीत नाही, महेश गुंजाळ, नागमठाणचे पोलीस पाटील गणेश जालिंदर नरहरे व अन्य 4 ते 5 इसम त्या ठिकाणी आले. पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतलेले ट्रॅक्टर त्यांनी बळजबरीने धक्काबुक्की करून ट्रॅक्टरमधील वाळू नागमठाण येथील शेतगट क्रमांक 3 मध्ये खाली करून ट्रॅक्टर पळवून लावला. याप्रसंगी नागमठाणचे पोलीस पाटील गणेश नरहरे यांनी पोलिसांना मदत करण्याऐवजी ट्रॅक्टर चालक महेश गुंजाळ यांच्यासह शंकर गायकवाड व अण्णासाहेब गायकवाड व अन्य 4 ते 5 जणांना ट्रॅक्टर पळवून लावण्यासाठी मदत केली. या प्रकरणात अण्णासाहेब गायकवाड, शंकर गायकवाड, महेश गुंजाळ व पोलीस पाटील गणेश जालिंदर नरहरे यांच्यासह अन्य 4 ते 5 इसमांविरोधात शासकीय वाळू चोरी करून पोलिसांना धक्काबुक्की करून ट्रॅक्टर पळून नेल्याप्रकरणी श्रीरामपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास श्रीरामपूर पोलीस करीत आहेत. तर या घटनेने वाळू माफियांची सुरू असलेली दमदाटी ही पुन्हा एकदा समोर आली आहे. यातच यंत्रणेतील काही लोकांनी केलेल्या सहकार्यामुळे या सर्व प्रकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या प्रकरणात पोलीस पाटलांनी केलेल्या मध्यस्थीमुळे, वाळू माफियांना केलेल्या मदतीमुळे त्यांची या वाळू माफियांसोबत भागीदारी तर नव्हती ना, असाही प्रश्न आता उपस्थित होतोय.
तो काढला असताना हे ट्रॅक्टर कुठून बी भारतात तुम्ही पार आहे ना, दुबईला गेला तरी माणूस शोधून आणत्या.
ठीक आहे, तुम्ही
पोलीस डिपार्टमेंट असते, मला बी माहिती आहे. पण तुम्ही इतकं त्याच्या लांब पळायची गरज नव्हती ना.
आता त्याला
समोर मी असतो मोटरसायकलवर, तर मला काय झालं असतं, मग काय करायचं होतं?
मग काय करायचं आता? ह्याच्यात माझी चुकी आहे का? मी त्याला म्हटलोय का का तू गाडी त्यांच्यावर अंगावरून घालते, समोर येईन तुला त्याच्या अंगावरून गाडी घाला.
जाऊ द्या, झालं तुम्हाला म्हणजे बोलण्यात नाही काही.
हे बघा, IPS साहेब येतील आता इथे थोड्याच वेळात, एक 5 मिनिटात टच होतील ते.
जाऊ द्या.
तुम्हाला काय तुमचा प्रश्न असेल
नाही काय, जे आहे ते रीतसर कारवाई करा तुम्ही, त्याच्यात आपलं काही नाही. रीतसर कारवाई करा.
कारवाई करा म्हणता तुम्ही. हा, अजून
पण हां, तुम्ही कुठं आले मग?
हद्द दुसरी आहे ना, बरोबर ना? हद्द दुसरी ठीक आहे, मला मी मान्य करतो ना, हद्द दुसरी.
हां हां ठीक आहे ना, बाकी विषयच नाही काही.
पण समजा एखादा चोर आमच्या हद्दीत चोरी करून पळतोय तर आम्ही आमच्या हद्दीची बाउंड्री क्रॉस झाल्यानंतर आम्ही लगेच थांबून घेतो, नाही बाबा हद्द दुसरी, असं नाही करू शकत, बरोबर ना? मग आम्ही त्याची वाट पाहणार का आमच्या हद्दीत यायची, तो कधी येणार
तुमच्या आधी चोरीच होत नाही का?
ते नाही ना. तो पळलाय, तो फक्त ऑल इंडियात कुठं पळू, त्याची मी त्याचा पाठलागच करणार आणि तो आम्हाला अधिकार पण ऑल इंडियात मी त्याचा पाठलाग करणार.
आहे ना,
तुम्ही असं सांगू शकत नाही का हद्दीची आम्हाला सीमाच नाही आहे ना साहेब.
काय बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही पोलीस पाटील असून सुद्धा तुम्ही माझ्याकडून एक अर्थ करताय.
तुमच्याकडून काय काय काढलं तुमच्याकडून?
मग तुम्ही कसं काय म्हणता, तुम्ही समोरचा एखादा माणूस आला,
तुम्हाला फक्त एवढं म्हणलं, समोर मी जर असतो, तुम्हाला उदाहरण एवढं दिलं मी, समोर मी असतो.
अहो तुम्ही नाही, समोर मी असतो, त्यांनी माझ्या अंगावरून घातल्यास मी काय केलं असतं?
हां हां,
मेरे सर त्याच्यावर गुन्हा दाखल केला असता.
का बरं घातला असतं माहिती? मागून तुम्ही म्हणून घातला असतं.
अहो पण गरजच नाही ना,
अहो तुम्ही एक फोटो काढला, तुम्ही काय करू शकते ना, मला एवढं माहिती आहे. चोरी चोर चोर चोरी करून जातो, तुम्ही कुठून शोधून आणत्या, मान्य आहे का नाही?
काय करू शकता? हा, अहो नंतर चोरी ज्यावेळेस तो चोरी करून जाईल त्यावेळेस आम्ही सापडा, म्हणजे आम्ही त्याची
मान्य आहे का नाही? मग ह्यो चोरी करू राहिला, ह्यो तुम्ही फोटो काढेल याचा, ते ड्रायव्हरचा फोटो असेल, ट्रॅक्टरचा असेल, तुम्ही एवढं पळायची गरज नाही ना, कुठून शोधून काढू शकते ना.
अहो ठीक आहे, तुम्ही म्हणता शोधून काढता. आता उद्या समजा हे डायरेक्ट म्हणतात यांचा ट्रॅक्टर आहे, तुम्हाला सगळ्या गावाला मान्य आहे यांचा ट्रॅक्टर, बरोबर?
मग मग हां,
तरी सुद्धा तुम्ही म्हणताय का हा ट्रॅक्टर यांचा चालक हे विचार हे म्हणतात, ऐका ना, ते सांगतायत का?
अहो तो चोरी करू राहिला, मी सांगू राहिलो, तो चोरी करू राहिला, तो चोरी करू राहिला, ऐका सर.
ऐकून घ्या साहेब, ऐका, त्यांनी यांचा ट्रॅक्टर असून हे चालकाचं नाव सांगतायत का?
हां,
सांगता येत चालकाचं नाव असं असं चालक नाही,
नाही सांगत तर आपण आहे ना त्यांच्या बाप्यानं शोधायला. तुम्ही काय एवढं लोट घेऊन राहिले?
असं थोडीच आहे का? नाही नाही नाही, असं थोडीच आहे. तुम्ही म्हणता का फोटो काढून घ्यायचा नंतर कारवाई करायची?
नाव नाही सांगितलं म्हणजे काय? याच्यावर गुन्हा दाखल करू ना आपण, याच्यावर गुन्हा दाखल होईल ना.
मालकावर होईल ना गुन्हा दाखल डायरेक्ट.
ट्रॅक्टर कोणाचा आहे मला काय म्हणायचं नाही सर.
नाही नाही नाही, तुम्ही काय म्हणताय, तुम्ही काय म्हणता फोटो काढून घ्या नंतर आपण शोधला असता. अहो जे तुम्ही हायरीत सर समोर असून सुद्धा तुम्ही ते नजर अंदाज करताय, तुम्ही डोळे झाक करताय आणि परत म्हणता तुम्ही नंतर सापडायचं.
चांगलं सांगू राहिलं तुम्हाला मी.
हे बघा, मी तुम्हाला साहेब, तुम्ही पोलीस पाटील आहे, मी तुमची इज्जत ठेवली आणि तुम्हाला मी उलटवून काही बोललो पण नाही.
हे बा,
तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही मला धमकी देताय.
मी काय बोललो का? धमकी काय काय दिली मग?
तुम्ही म्हणताय का समोर समजा मी आलो असतो मग तुम्हाला गावातून इथून जाऊ दिलं असतं का? म्हणजे काय केलं असतं गावाने मला?
अहो समोरचा माणूस कोणी कोण होतं मला माहित नाही कोण होतं, पण त्याचं जर काही उद्या जीवत माया पुतण्याची 18 वर्षात पुतण्याची अशी जीवितहानी झालेली, अजून आज 13वा दिवस आहे.
ठीक आहे, तुम्ही मला मारलं असतं. हे बघा, मी एकटा आहे आता तुमच्या गावात, मी जसा पण एकटा आहे, तुम्ही मला इथं काढून टाकसाल, मला ते मान्य आहे. हा,
मी त्यासाठी बोललो एवढं तळतळून.
अहो साहेब माझं ऐका ना, तुम्ही आज मला धमकी देताय का गाव तुम्हाला गावाला माझी चुकी तुम्ही मान्य करून द्या, मी इथं हात वरती करून राहतो गावाला, म्हणे मी गावाला सांगतो तुम्ही मला मारा म्हणून, ठीक आहे, तुम्ही माझी चुकी दाखवून द्या ना.
अहो गावाचे नाही नाही तुम्हाला नाही कोणाला नाही मारायचं कोणाला अधिकार नाही, पण सांगतो तुम्हाला, तुम्ही एक फोटो काढला असता साहेब, सगळ्यात सोपं होतं तुम्हाला.
कुठे गेली ती आजोबा? ती गाडी कोणाची आहे? ती गाडी कोणाची आहे ना त्यांना विचारा चुकी कोणाची. हे तुमचा माणूस थांबायला पाहिजे होता ना राव.
ट्रॅक्टर कुठून बी सापडला, ट्रॅक्टर कुठून?
मी थांब थांब म्हणतोय ना, थांबायचं काय ना. मला राग कुठं आला ज्यावेळेस त्यांनी ट्रॅक्टर सोडून दिला, इथं 2-3 लहान लेकरं आहेत, त्या लहान लेकरांच्या जीवावर जर बेतलं असतं तर मला त्याची तळतळ आली. मी खरं सांगतो तुम्हाला.
मी तेच सांगू राहिलो तुम्हाला, मी तेच म्हणून राहिलो.
नाही ना, तुम्ही तेच म्हणता, माझा मुद्दा सुद्धा तोच आहे, माझा सुद्धा मुद्दा तोच आहे.
बरं ठीक आहे.
मला राग खरा त्या गोष्टीचा आला, त्यांनी ट्रॅक्टर सोडून दिलाय, लहान लेकरं समोर आहे, ते आजोबा आहे आणि हे हिरव्या शर्टवाले हे दादा आहेत ना, हे सुद्धा त्या गाडीवरती होते.
ते गाडीत एवढं हे झालं म्हणल्यावर आहे ना, समोरच्याला काय
मग तुम्ही तरी सुद्धा म्हणता का तुम्हाला नाही नाही नाही
तरी सुद्धा नाही का बरं पळाल तो? मग मला ते म्हणायचंय तुम्हाला, तुम्ही फोटो काढल्यावर तुम्ही कारवाई करू शकत होते, फोटो काढल्यावर मग नाही होणार का?
नाही, नुसते फुटवरती काय कारवाई करणार
तुम्ही ठरवलं सगळं होतं.
चुकीचं बोलताय पाटील साहेब तुम्ही. तुम्ही पाटील आहात पण तुम्ही चुकीचं बोलताय.
ठीक आहे चालेल, जाऊ दे.
तुम्ही रीतसर मला यांच्या सगळ्या,
अहो इथं मी जर असतो समोरून माझे पोरं घेऊन मी चाललेलो असतो आणि माझं काही पोरायचं माझं काही झालं असतं मग
मग ही चुकी माझी आहे का?
तुमची म्हणजे तुम्ही पाठलाग करायची गरज नाही. फोटो काढला असता ना विषय संपून जात होता ना.
अहो मी पळतोय त्याच्या पाठीमागे.
अहो फोटोवर कारवाई होती साहेब, तुम्हाला सांगायचं काम नाही माझं,
फोटो कारवाई आपण करू, ठीक आहे.
होती ना. मग चौकशी लागत, विरगावला येईन, विरगावून माझ्याकडे येईन, मी सांगन हे होता याचा ट्रॅक्टर होता, मी साक्षी द्यायला पक्का आहे ना इथं.
काय काय कारवाई करणार फोटोवर आपण? द्या मग आता साक्षी द्या. समोर एक गाडी आली होती, त्या गाडीवरच्या अंगावरून ट्रॅक्टर,
कशामुळे द्यायची देईन मी, मला जे द्यायचे देईन, पण तुम्ही असं करायची गरज नव्हती एवढं लांब पळायची. मी सगळे साक्षी देईन.
म्हणजे मी पळवलो त्याच्यामुळे तुम्हाला राग आला का?
अहो पण तो जर बस स्टँडवरून जर पळून गेला असता, बस स्टँडवर जर त्यांनी ट्रॅक्टर मोकळा सोडा, बस स्टँडवर आज जवळजवळ 400-500 पब्लिक आहे,
राग नाही, मी समोर असतो मग काय केलं असतं मी? मग तिथं 10-5 माणसं गेले असते मग काय केलं असतं मी?
नाही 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 दादा ऐका, हे बघा, ट्रॅक्टर सोडून कोणी दिला?
मग काय केलं असतं? मोकळे नाही पळण, गन घेऊन पळवलं.
मी काय सांगतो, तुम्ही हात केला तो थांबला नाही, बरोबर आहे की नाही? मी पण स्वतः वाळू वाहत होतो बरं का. काय 7 वर्ष वाळू वाहिलेली आहे आम्ही, 7 वर्ष वाळू वाळू पळतच राहते.
वाळूवाले थांबत थोडीच असते, पळतच राहते वाळूवाले, थांबत थोडीच असते.
पण काय तुम्हाला सांग, दुसऱ्या दिवशी आम्हाला पोलीस स्टेशनला हजर करेल. दुसऱ्या दिवशी आम्ही जामीन होते, जामीन कोणाला?
तिसऱ्या दिवशी लगेच जामीन झाला असं. माहिती हे तर माहिती आहे ना तुम्हाला.
खून, अहो खून केल्यावर जामीन होतो. आता बाय चान्स हा इथं यांनी ट्रॅक्टर सोडला, हा ट्रॅक्टर जर बस स्टँडवर सोडला असता,
मग एवढं पळायचं, एवढं पळायची काय गरज आहे?
अहो या रस्त्यालाच असतात अजून लय अपघात झाले असते,
अहो वाळू धंदा पळायचाच आहे.
असं थोडीच आहे का दादा?
येतच नाही. हे कच्च्या रस्त्याला होता.
अहो रॉयल्टी असताना आम्ही वाळू वाहतो तरी आम्ही 10-10 खेपा 16 किलोमीटर 8-9 खेपा लयत होतो.
नाही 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 नाही. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना म्हणायचं का मी त्याच्या पाठीमागं पळायलाच नव्हतं पाहिजे.
बरं मुद्द्याचं बोला. अहो, मी काय सांगतो.